मंडळी, देशातील सरकारी, शासकीय तसेच निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे. केंद्र सरकारनं 8व्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात आता मोठ्या प्रमाणावर वाढ होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 8व्या वेतन आयोगाला मंजुरी दिली असून यासाठी लवकरच एक समिती स्थापन करून 8वा वेतन आयोग तयार करण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. पण मंडळी, या निमित्तानं सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांची चंगळ होणार आहे हे मात्र नक्की आहे. म्हणूनच मग या 8व्या वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांचे किती पटीने पगार वाढणार आहेत, भत्ते आणि इतर अलाउन्सेस कसे असणार आहेत, एकूणच कसा लागू होणार आहे हा 8वा वेतन आयोग, सगळंच डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे 8व्या वेतन आयोगाला मंजुरी देण्यात आली असून त्याची अंमलबजावणी ही पुढील वर्षापासून होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारकडून वेतन आयोगासंदर्भात नवा विचार केला जात असल्याची चर्चा होती. 8व्या वेतन आयोगाऐवजी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन आणि वेतनासंदर्भात नव्या मेकॅनिझम बाबत विचार केला जात आहे. येणाऱ्या काळात नव्या फॉर्म्युलानं कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होऊ शकते अशी चर्चा वेतन आयोगासंदर्भाने ती होती. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 8व्या वेतन आयोगास मंजुरी दिली असून 8व्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात आल्याची घोषणाच केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. म्हणजे 1947 पासून आतापर्यंत 7 वेतन आयोगांना केंद्र सरकारने मंजुरी दिली होती आणि आता 8व्या वेतन आयोगालाही केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. केंद्र सरकारच्या सर्वच कर्मचाऱ्यांसाठी सरकारने 8व्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. 2016 साली यापूर्वीचा 7वा वेतन आयोग मंजूर झाला होता. त्यानुसार बरोबर 10 वर्षांनी 2026 मध्ये हा 8वा वेतन आयोग लागू होईल असं बोललं जात होतं. मात्र 2025 मध्ये 8वा वेतन आयोग स्थापन केल्यास संपूर्ण प्रक्रियेसाठी 1 वर्षाचा कालावधी मिळतो असंही अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. केंद्र सरकार प्रत्येक 10 वर्षांनी वेतन आयोग आणत असतो. सध्या देशात 7वा वेतन आयोग आहे. याचा कार्यकाल 2026 ला संपतोय. त्या अगोदर अध्यक्ष आणि 2 सदस्यांची नियुक्ती केली जाईल. सरकारने नियुक्त केलेला हा आयोग सर्व राज्यांशी चर्चा करेल, तसेच कर्मचाऱ्यांशी चर्चा आणि सूचना विचारात घेतल्या जातील. त्याचबरोबर मंडळी, दर 10 वर्षांनी वेतन आयोग सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार, भत्ते आणि इतर रोजगार फायद्यांचा आढावा घेतो. वेतन आयोग हा महागाई, आर्थिक स्थिती आणि राहणीमानाच्या खर्चावर अवलंबून वेतन आणि पेन्शनमध्ये बदल करण्याची शिफारस करतो. 28 फेब्रुवारी 2014 रोजी 7व्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली. जानेवारी 2016 मध्ये त्याच्या शिफारशी लागू करण्यात आल्या. म्हणजे देशातील 7व्या वेतन आयोगापूर्वी 4थ्या, 5व्या आणि 6व्या वेतन आयोगाचा कार्यकाळही 10 वर्षांचाच होता. सन 2016 मध्ये 7वा वेतन आयोग लागू करण्यात आला होता. तेव्हा सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात घसघशीत वाढ झाली होती. 2.57चा फिटमेंट फॅक्टर लागू करून 7वा वेतन आयोग देण्यात आला. त्यामुळे केंद्र सरकारच्या कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मूळ पगारात 2.57च्या पटीने पगार वाढला. आता सरकारने 8वा वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी दिली असून फिटमेंट फॅक्टर कमीत कमी 2.86च्या पटीने पगार वाढ होऊ शकते.
एकूणच वेतन आयोगातील वाढ ठरवण्यामध्ये हा फिटमेंट फॅक्टर महत्वाचा ठरतो. या फिटमेंट फॅक्टरच्या आधारे सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार ठरवले जातात. वेतन आयोगाकडून कर्मचाऱ्यांचा भत्ता वाढवण्यासाठी फिटमेंट फॅक्टर लक्षात घेतला जातो. त्या आधारेच कर्मचाऱ्यांचे वेतन आणि पेन्शन ठरवले जाते. फिटमेंट फॅक्टर हे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनावर लागू होते. त्यामध्ये महागाई, आर्थिक स्थिती आणि सरकारची आर्थिक क्षमता या गोष्टी लक्षात घेतल्या जातात. सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन आणि निवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन यात वाढ करण्यासाठी ज्या फॅक्टरचा वापर केला जातो त्याला फिटमेंट फॅक्टर असं म्हटलं जातं. या फॅक्टरच्या आधारेच विविध स्तरावर पगारात वाढ केली जाते. यामध्ये सरकारकडून दिल्या जाणाऱ्या भत्त्यांचा समावेश मात्र केला जात नाही. भत्ते हे वेगळे दिले जातात. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे सातव्या वेतन आयोगानुसार हा फिटमेंट फॅक्टर 2.57% इतका होता. आठव्या वेतन आयोगानुसार हा फिटमेंट फॅक्टर 2.86 ते 3% वाढण्याची शक्यता आहे. असं झाल्यास मूळ वेतनात मोठी वाढ होऊन कर्मचाऱ्यांच्या एकूण पगारातही वाढ होणार आहे. म्हणूनच आपण केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ कशी होणार याचं उदाहरण घेऊन समजून घेण्याचा प्रयत्न करूया. सातव्या वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा फिटमेंट फॅक्टर 2.57% आहे. जर एखाद्याचे मूळ वेतन 20,000 रुपये असेल तर या प्रकरणात कर्मचाऱ्याचा एकूण पगार 20,000 गुणिले 2.57 म्हणजेच 51,400 रुपये इतका होईल. सेम वे आठव्या वेतन आयोगानुसार आपण फिटमेंट फॅक्टर हा 2.86 इतका असेल तर असं समजूया. त्यामध्ये वाढ होऊ शकते किंवा कमी होऊ शकते. आता आठव्या वेतन आयोगानुसार एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन हे जर 20,000 रुपये असेल, सातव्या वेतन आयोगाच्या 2.57 फिटमेंट फॅक्टरमुळे त्याचे सध्याचे वेतन हे 51,400 रुपये असेल. आता आठव्या वेतन आयोगानुसार 20,000 गुणिले 2.86 बरोबर 57,200 रुपये इतके त्याचे वेतन होऊ शकते. एकूणच सध्याच्या वेतनामध्ये 5,800 रुपयांची वाढ होऊन त्या व्यक्तीचे वेतन हे 57,200 रुपये इतके होणार. सेम वे आठव्या वेतन आयोगानुसार एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन हे जर 40,000 रुपये असेल, सातव्या वेतन आयोगाच्या 2.57 फिटमेंट फॅक्टरमुळे त्याचे सध्याचे वेतन हे 40,000 म्हणजेच मूळ पगार गुणिले फिटमेंट फॅक्टर 2.57 बरोबर 1,02,800 रुपये इतकं त्याचं सध्याचं वेतन असेल. आता आठव्या वेतन आयोगानुसार 20,000 गुणिले फिटमेंट फॅक्टर 2.86 बरोबर 1,14,400 रुपये इतके वेतन त्याचे होऊ शकते. एकूणच सध्याच्या त्याच्या वेतनामध्ये 11,600 रुपयांची वाढ होऊन त्या व्यक्तीचे वेतन 1,14,400 रुपये इतके होणार. बाकी या व्यतिरिक्त या पगारामध्ये महागाई भत्ता व इतर भत्ते समावेश केल्यास हा पगार अजूनच वाढतो. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि वाहन भत्त्याचाही फायदा मिळतो. त्यामुळे त्यांच्या पगारात मोठी वाढ होते. आता दोन उदाहरणांवरून तुमच्या लक्षात आलं असेल की आठव्या वेतन आयोगानुसार पगारात कशी आणि किती वाढ होऊ शकते. पण एकूणच मोदी सरकारकडून 8वा वेतन आयोगाच्या गठनाबाबतचा निर्णय घेण्यात आल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. या वर्षाच्या पहिल्याच महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांना गुड न्यूज मिळाली आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांकडून मोदी सरकारच्या या निर्णयाचं स्वागत करण्यात येत आहे. पण तुमचं या गुड न्यूज बद्दल नेमकं काय मत आहे आणि सोबतच ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.